आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रावरती संगमनेरचे आमदार अमोल खताळ साहेब यांच्यावरती भ्याड असा हल्ला झालेला आहे. एका कार्यक्रमामध्ये गेले असतानाच अमोल खताळ साहेब यांच्यावरती हल्ला झालेला आहे. यामध्ये सुरक्षा सुरक्षा रक्षकाने मध्यस्थी केल्यानंतर अमोल खताळ यांच्यावरती भ्याड असा हल्ला झाल्यानंतर ही बातमी वाऱ्यासारखी ग्रामीण भागामध्ये पसरलेली आहे. तुम्ही पाहू शकता प्रतिकार न्यूज महाराष्ट्रावरती अमोल खताळ साहेब आमदार संगमनेरचे यांच्यावरती हल्ला करण्यात आलेला आहे. आत्ताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तुम्ही पाहू शकता प्रतिकार न्यूजवरती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.